नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गोगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी पासूनचा परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे. कारण की तो की म्हणजे आता श्रीचं आगमन होणार आहे, तर श्रीचे आगमन ज्या ज्या वर्षी पोळ्याला जास्त पाऊस पडला की श्रीच्या आगमनाला काही भागात पाऊस कमी पडतो. तर यावेळेस फक्त श्रीच्या आगमनाच्या वेळेस फक्त विदर्भ, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ म्हणजे सहा पाच अकरा जिल्ह्यात पाऊस पडणार आहे. म्हणजे तो सांगायचं झालं तर अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, बुलढाणा या भागापर्यंत मध्ये विदर्भ, मराठवाड्यामध्ये, विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये ह्या दोन भागामध्ये पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे दहा, अकरा, बारा तारखेपर्यंत पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात पाऊस पडणार आहे. म्हणून त्या शेतकऱ्यांनी ज्यांचं उडीद आड आसन काढायला अडीच तीनच्या नंतर थोडं ऊन पडणार, अडीच तीन पर्यंत ऊन राहणार आणि त्या तितक्या टायमिंगमध्ये तुम्ही तुमचं पीक काढून घ्या. त्याच्यानंतर परत सांगू इच्छितो, पाऊस हा पोळ तांबडा आभाळ झालं तर लाल आभाळ झालं तर ज्या ज्या ठिकाणी झालं ना त्यांना एक लक्षात घ्यायचं, निसर्गाने तुम्हाला संदेश दिलाय बहात्तर तासाच्या तुमच्या भागामध्ये तिथं पाऊस येणार आहे. म्हणून हा अंदाज निसर्गानं काल त्या लाल तांबड्या आभाळातून तुम्हाला व्यक्त केला. आणि परत एक सांगू इच्छितो की आता काय झालं, बऱ्याच शेतकऱ्याचं नाशिक झालं, पश्चिम महाराष्ट्र, त्याच्यानंतर श्रीगोंदा या भागामध्ये कांद्याचं रोप टाकणे, नगर जिल्ह्यामध्ये कांद्याचं रोप टाकणे, तर त्यांना एक त्यांच्या कांदा रोप टाकण्यासाठी एक पोषक वातावरण आहे, म्हणजे दहा बारा दिवस चांगलं वातावरण आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा आहे. त्याच्यानंतर काय झालं की लातूर जिल्ह्यामध्ये सोयाबीनचं पीक काढणीस आलेलं आहे. तर लातूर जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तुम्ही काय करा, आज आणि उद्याच्या दिवस तुमच्या भागामध्ये पाऊस पडणार आहे, पण म्हणजे सात तारखेपासून तुमच्या इकडला पाऊस पाऊस कमी होणार आहे, फक्त विखुरलेल्या स्वरूपाचा पडणार आहे. म्हणून तुम्ही काय करा, तुमचं सोयाबीन दुपार अडीच तीनच्या पर्यंत कापायचं आणि त्याच्यानंतर लगेच वळी लावून झाकून ठेवायचं वळला असलं तर, म्हणजे तुम्हाला देखील म्हणजे.